माझ्या मुलीला वाचव तुम्ही. सरकारनं पण एक सांगणं आहे माझं की माझ्या मुलीला वाचवा तुम्ही. आम्हाला पोलीस पण मदत करणार नाही म्हणून सांगते. मग मी कुठे जाऊ मग? नाही तर आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरं कुठलाच पर्याय राहिला नाही.
ह्या आहेत रत्नागिरी इथल्या सत्तावन्न वर्षांच्या रत्नमाला चंद्रकांत चोरगे. सध्या या बेघर झाल्या आहेत. आपली तरुण मुलगी शिवानी व पतीसह त्या वनवन भटकत आहेत. मुलगा आणि सुनेनं केलेल्या फसवणुकीमुळे त्यांच्यावर ही परिस्थिती आल्याचं त्या पोटतिकटीने सांगतात.
मी रत्नमाला चंद्रकांत चोरगे, रत्नागिरीतनं आले. मी सात फेब्रुवारी रोजी बेघर झाले आणि आमचं सर्व सामान सर्व रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या बस स्टॉपवर ठेवलेलं आहे. ते सगळं चोरीला गेले, कपडे वगैरे सर्व चोरीला गेले. आम्ही बेघर आहेत, पण कोणाकडे गेलं तरी कोणी दाखवत नाही बेघर आहे. मी एकटीच दाखवतात आणि मुलगी आणि नवऱ्याला बेघर दाखवत नाही. माझी एक विनंती आहे की आम्हाला आमची अन्न, वस्त्र, निवारा आणि व्यवस्थेसाठी काही मदत मिळावी. आणि तसेच माझ्या मुलीला जीवन आणि ह्यांच्यापासून, मुलगा आणि सुनेपासून आम्हाला जीविताला धोका आहे, त्याचं आमचं एक रक्षण करावं आणि पोलीस स्टेशनमध्ये शक्यतो कॅमेरे बसवावे, जेणेकरून आमच्यासारखेच साक्ष घेऊन आम्हाला न्याय मिळेल. ही आमची जनतेला पण आणि सरकारला पण विनंती आहे, हात सोडून विनंती आहे, माझ्या मुलीला वाचवा.
रत्नमाला यांचे पती चंद्रकांत चोरगे एकेकाळी डॉक्टर होते. मुलगी शिवानी ही गृहोद्योग करत होती. मात्र मुलाच्या अय्याशपणामुळे त्यांचं होतं नव्हतं ते वैभव लोप पावलं आणि तोच मुलगा आई वडील आणि बहिणीला वाऱ्यावर सोडून पत्नी पत्नीसोबत ऐश आरामाचं आयुष्य जगत असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात येतोय.
माझ्या मुलीला वाचव तुम्ही. सरकारनं पण एक सांगणं आहे माझं की माझ्या मुलीला वाचवा तुम्ही. तिने सगळं आमचं घेतलं, पैसे नाही सांगते, तिने नवीन नवीन फ्लॅट घेतले. आम्ही बेघर व्हायच्या आधीच पंधरा दिवस घेतलं तिने. सारखे फसवणूक करते, तिचं कोणी काय करणार नाही म्हणून सांगते. तहसीलदार कार्यालयात का आम्हाला पोलीस पण मदत करणार नाही म्हणून सांगते. मग मी कुठे जाऊ मग? नाही तर आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरं कुठलाच पर्याय राहिला नाही.
आर्थिक फसवणुकीबरोबरच मुलगा आणि सुनेकडून मिळणाऱ्या धमकीमुळे हे कुटुंब अक्षरशः घाबरून विविध ठिकाणी बस स्थानकांवर वास्तव्य करतंय.
अनेक ठिकाणी न्यायासाठी त्यांनी दाद मागितली, पण त्यांची सून तहसीलदार कार्यालयात कामाला असल्यामुळं तिच्या ओळखीमुळं पोलीस प्रशासनही मदत करत नसल्याचा आरोप रत्नमाला चोरगे यांनी केलाय.
आम्ही साताऱ्यात राहिलो, पनवेलला राहिलो, लांजा बस स्टँडला राहिलो, सगळीकडे राहिलेले एवढे दिवस.
त्यापासून स्टँडवरतीच राहतोय आम्ही.
बेघरमध्ये पण राहिलो. तिथेही ती माणसं पाठवते, पैसा पाठला करतात, मध्येच वाटेत विचारतात, तू इकडे बेघरमध्ये कशी, तू नोकरी नाही का करत, रस्ता अडवतात, असे अनेक प्रकारचे त्रास होतात. मग तिथून सोडून मंगळवारी अथवा सोडलं ना, दहा दिवस झाले असेच कुठे कुठे जातो.
तेव्हापासून आम्ही बाहेरच आहोत.
सातारा, पुण्यात पण जाऊन आलो, आळंदीला जाऊन आलो आम्ही. कारण तिला आमचा पत्ता लागू नये, लोकेशन आम्हाला फोन येतात, तुमची लांजात केस आहे, बोलवत आहेत, असं पण आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. आम्ही लांजात त्यांचे केस नव्हते घातलेले. फोन करून बोलवतात, माणसं पाठवतात.
नाही म्हणजे मला पण वाढदिवसाला बारशाला मला वाढदिवसाला बारशाला भेटलेले दागिने होते, आईचे तिच्या कष्टाचे आणि माहेरचे दागिने होते आणि त्याने ते परत करतो सांगितले होते.
वडील सोबत आहेत, पण दागिने माझे आणि हिचे होते पंचवीस. आणि त्यांनी लग्नाला
एक गाळा होता तोही त्याने घालवला.
आणि लग्नाला त्याच्याकडे पैसे नव्हते, ते सात तोळे सोनं चोरून आणि नेले, ऐंशी हजार रुपये नेले चोरून त्याने. तिनेच बायकोने सांगितले लग्नाच्या आधी, कारण तिला लग्न लवकर करायचं होतं, तर घरातून सोनं वगैरे घेऊन गेले सर्व ते. पण आम्हाला लग्न सांगितलं नाही, तिची दहावी असल्यानंतर आम्ही काही केलं नाही. आणि पोलीस त्याच्या अंतर्गत येतात, मग आम्ही गप्प बसलो, भाड्याने राहत होतो, मग काय असं तक्रार करणार, कारण आम्हाला बाहेर काढणार ना, कोणी देऊ शकत नाही, स्वतःचं घर होईल मग आम्ही करू, असं दिलं होतं निवेदन पंतप्रधानांना पण आणि मुख्यमंत्र्यांना पण. स्थगिती घेतली होती त्यांनी, ऍक्शन तेव्हा घेतली होती पंधराला, पण हिला अठरा वर्ष झाली नव्हते. पण ते आम्हाला घरच होऊन देत नाहीत, सगळीकडे जाऊन बदनामी करतात आणि आमचे पैसे हा देतो देतो सांगून फसवणूक करतात सर.
मुलगा व सुनेपासून जीवाला धोका आहे, मी माझ्या तरुण मुलीला वाचवत आहे, मला मदत करा असं आवाहन करताना त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला.
माझ्या मुलीला वाचवतो मी. सरकारनं पण एक सांगणं आहे माझं की माझ्या मुलीला वाचवा तुम्ही.
दरम्यान याबाबत आम्ही त्यांच्या मुलाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. कोल्हापुरातील पोलीस प्रशासनाशी बोलल्यानंतर मुलाने आरोपाचं खंडन केलंय. मात्र असं असलं तरी वनवन भटकणाऱ्या या बेघर कुटुंबानं सर्व पुराव्यांसहित माहिती दिली आहे. सध्या एखाद्या सामाजिक संस्था व दानशूर व्यक्तींनी त्यांच्यासाठी मदतीचा हात पुढं करणं गरजेचं आहे.